जय श्रीकृष्णा सर्वांना. तर परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल तुम्ही वातावरण वगैरे बघितलं असेल, कसलं भयानक झालं होतं वातावरण, इतकं डेंजर झालं होतं, वारं इतकं सुटलं होतं. असं वाटत होतं ना की आता एक एक दोन तरी झाडं जे आपल्या घराजवळची आहेत ती पक्का मोडणार. आणि त्यातच आपले जे केळीचे वगैरे खुटं होते ते आधीच वाकलेले होते, कारण त्याला केळी एवढ्या आल्या होत्या का त्याच्या वजन ते खुटं आधीच वाकलेले होते, त्यामुळे थोडंसं वाटायला लागलं होतं का त्याला काय होईन का, पण चला काही झालं नाही. आणि एवढं सगळं आभाळ येऊन एवढं विजा वगैरे कडकडून पाऊस किती आला तर फक्त सडा टाकल्यासारखा, म्हणजे थोडंसं पाणी शिपल्यासारखं दारात एवढाच पाऊस आला बघा. जास्त पाऊस पण आला नाही, काहीच नाही, काहीच उपयोग झाला नाही. आणि तुम्हाला मी आपल्या कालच्या व्हिडिओत म्हणलं होतं का सध्या खूप मस्तपैकी गप्पा रंगल्या सगळ्यांच्या. आणि काल चिंचा फोडायला सुरू होत्या आणि संध्याने काल दिवसभर सगळ्या चिंचा वगैरे फोडल्यात. आणखी चिंचा राहिल्यात कारण पप्पांनी शेतातून खूप जास्त चिंचा आणल्यात, कारण आपल्याला काही पण करायचं झालं तर चिंचा ह्या लागतातच. आणि गेल्या वेळेला पप्पांनी चिंचा आणल्या नव्हत्या आणि त्या चिंचा नसल्यामुळे काही पण कोणती पण रेसिपी करायची असली ज्याच्यात आपल्याला थोडंसं आंबट काही हवं असेल तर तिथं आपण चिंच वापरतो. पण गेल्या वेळेस चिंचा न आणल्यामुळे अडचण अशी झाली का चिंच म्हणजे टाकायला नव्हतीच खरं तर. आणि कारल्याची भाजी आमच्या पप्पांना खूप जास्त आवडते आणि त्याच्यात चिंच टाकून माझी मम्मी खूप छान कारल्याची भाजी करते. पण गेल्या वेळेला चिंचा न आणल्या नसल्यामुळे चिंचच नव्हती. नंतर म्हणजे इकडून तिकडून कसा तरी जुगाड व्हायचा, पण घरी नसल्यावर असं म्हणतातच ना की जरासं वेगळंच असतं. तर या वेळेला इतक्या सगळ्या चिंचा आणल्यात आणि बस तेच काम सध्या काय सुरू होतं. तर त्याचाच मी खूप छान असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला की नाही हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.
नाही मोठा पेरू दोन चार नाही टाकतो.
मग काय आणि तिचा तरी किती?
ते तर उद्या फोड म्हणलं तिला बी राहू दे आता इथं अजून
आणि दोरी काढायला होय.
दोन हा.
येणे कोणी
दोऱ्या काढीच वाळत नाही.
नाही नाही, ती ती फोडलेल्याच्या काढी
केली नाही काढल्या. मी बी काल विकत आणायला लावली, त्याला सुद्धा एक अर्धी दोरी होती तर त्याच दोऱ्या खूप खूप काढल्या.
चिंच विकत आणली.
काय करावं मग आता? ह्याने आणली ती ह्यांनीच लागते. मी वर्षाला आपली अर्धा किलो आणत असते.
किलो अर्धा किलो आणली की जाती वर्षभर.
हां, किती लागत या.
कडी केली तर वरणाला.
हां.
वरणाला कधी.
हां, हुलपुली बी कवा खाऊ वाटली झालं, कवा ती पाणीपुरी फिरी केली.
ती नाही आम्हाला तर येत नाही आम्हाला काय पोहत नाही कसं करते पाणी पुरायचं.
ती आई तिथं आणायला लागते आणि त्याला काय कराय, पण त्याचा कुटाणा मिरची वाटा ते भिजू घाला.
तसं नाव आमचं काय नाही. हाताला आणले ते.
पुरी चारीत असतील हॉटेलमध्ये नेऊन.
तेव्हा जेव्हा त्या नवऱ्यानं माझ्या हॉटेलमध्ये जाऊन त्यांना का पेत नाही कधी.
नाही.
हम्म.
मग कुठलं पोरगी तरी येणं होत असते उगं म्हणतोय माणूस, आमची तर ही गडीभर येते या.
तसं जायचं सगळ्याचं.
हां, एक दिवशी चुकून आले होणे आले रस्ता तिथंच वटेवर बसले होते. चला आहे म्हणते, मग पुन्हा बघायला मी. आणि मी सकाळी बोलले 8 वाजता तरी यायचं म्हण नाही काय नाही. आणि म्हणजे अगं कडम बंद होतं, दुकानं बंद येतं आणि रानात बी फवाराय पाणी नाही. मग म्हणले चल येऊ नायगावला जाऊन, असं झालं.
ती येत नाही.
बरं पाहुणे पाहुणे आला.
हो. पुन्हा केल्याची भाज्या बाटल्या दिली.
मग चांगलंच लागत होतं बाबा पोटाला पोटाला.
अगं खरबडलं की गप.
काय बी आगाव काम करते तर ते फटे नव्हते का पडलेले ते उचलून मग नीट नीटकं जपून नाही बनेल बी फाडलं, पोटाला बी वरकंड मांजरानं माझ्या
काय झालं? हं.
अगं ते असं टाकलं आणि ते दसकट मागं ती वर पडलं की.
हाणले ते बी वर पडलं.
पाला तरी कमी दिसायला पण आता जरा.
किती जाळला मागा दोन चार टोपली.
गोळ्याचे कागद जाळले, ते जाळलं.
हो. सन्न जाळ लावला पुन्हा जाळ ते.
आज नाही की दगाडा दगाडा आबा.
नाही.
आजच्या दिवस ठाऊ दे, परत उद्याच्या दिवस वाळू दिलं की मी गोळे बांधून ठेवले वरील.
बरं केलं.
हो, कुठं बसावं म्हणलं काय अजून इथलं तिथं तिथलं इथं.
मग चिंचा फोडताना बाबांनी घ्यायला पाहिजे होता. निम्याच्या वर तर बाबांनी फोडले असते.
असं वाटायला.
हो.
काल परवा दिवशी आबाळ नाही का? थेंब आलते की परवा दिवशी.
हं. मला तिथे जाऊन काय तुला इडी झाली तरी त्यात येत नाही गावात.
तिला बी झालं तरी गावाकडे जावं लागतंय, नाही बी झालं तरी गावाकडं.
कुणाला?
कोणाही माणसाला.
कोणी बाईला असो गड्याला असो.
खेप्याला जावं लागत असतं.
आता एवढे पिदाडे माणसं आहेत, येते तर नाटकं करते तर घराचा रस्ता कसा हुडकतोय तरी.
घरी जाते बघ.
बरोबर घरी जाते.
हां, पुन्हा बायकोला शिव्या देतील, मारतील, काही करतील,
करतात पण जातात.
जातेत का नाही?
उगं नाटकं करते
हां, उगाच थोडं प्यायचं लय मध्ये नाटकं करायची.
त्याने गोठला पैसा नसून तमाशा करायचा.
ते पिऊन पैशाचं वाटोळं करून पुन्हा नाटक.
काय खावं होतच नाही माणसाने.
खावं हां.
होय, ते कसं आहे, असं बोलणं होत नाही म्हणून पिऊन नाटकं करून बोलत
बायकोनं खावं, लेकराला खाऊ घालावं, आपण खावं.
<laughs> तू कशाला काढायची?
नाही.
निघाले लगेच.
मला द्वाऱ्या तशाच ठेवल्या.
गरमीत होईल
आबाळ.
आबाळ आहे, गरमच आहे आणि हवा बंद.
वरलं बी ताट घ्या बरं, कसलं झालं मला बघू द्या.
काय बघायचे त्याला?
काढून ठेवावं लागल का?
का बघावंच लागतं?
बापा, इथे दिवशी कुकर खाली उतरलंय आणि हे पाय एक लांबायची सवय लागली.
बसायचं नाही.
हा, आणि चट म्हणे इथं चटका बसला काल पा खाजवायले म्हणजे आणि जवळ पोळ जीव थोडा थोडा
हो, पोळा. चांगलं वाटेल की?
होय.
बरे.
जा घेऊन शिने. हलकी फुल राहते.
पोरीचं आपल्या का नाही, तुम्हाला सांगतो, पोरीसारखं माझ्या कुणाचंच नाही. नंबर एक झालं.
चांगलं झालेलं आहे. आपल्या जीवाचाच गोर आहे आपल्याला.
तुम्हाला सांगतो, थोरलीचं सोने चांदी दुकान आहे, 7-8 एकर बागायती जमीन आहे, नंबर एक आहे. आणि धाकटीचं 5-7
कवा लावले का गं?
धाकटीला बी 7-10 एकर जमीन आहे आता. त्याच्यात बोरी विहीर आहे, बागायती आहे 2-4 एकर. आणि तिथं पुण्याला कंपनी 4.5 कोटीला जागा घेतली नुसती. 200-400 कामगार आहे तिच्या कंपनीत.
आनंद आहे बाबा.
लय मोठी कंपनी, कोट्यावधी रुपयाची कंपनी ती, लाखावर नाही कोटीवर आहे.
तर बघितलंच असेल तुम्ही किती छान सगळ्यांच्या गप्पा रंगल्या होत्या. काम करत करत अशा गप्पा मारताना खूपच छान आनंद पण मिळतो आणि त्या कामात काम करत असताना त्या कामाचा पण गोडवा जाणवतो आणि काम पण पटकन होतं असं म्हणतात. आणि काल सध्या तसंच सुरू होतं, तुम्ही तर सगळं ऐकलंच असेल. तर निम्मा चिंच झाल्यात फोडायच्या, निम्म्या आणखी राहिल्यात. ते काम संध्याचं आहे, मी काय त्या कामाला हात लावत नाही, कारण मला चिंचा फोडायला पण येत नाहीत आणि फोड पण वाटत नाहीत. मेन गोष्ट ही आहे का फोड वाटत नाही. आणि जे काम मला म्हणजे मनापासून आवडत नाही ना, ते काम मी काय करत नाही, असं आहे माझं. आणि मी सध्या आपल्या किचनमध्ये आणि काल संध्याचं तेवढं काम होतं, ते तेवढ्या चिंचा वगैरे फोडूस्तवर मी जे आपलं किचन आहे ते सगळं आवरून घेतलं आहे, कारण इतका राडा झाला होता ना, डबे भरणे वगैरे खूप जास्त घाण झाल्या होत्या. तर तेच सगळं मी काल आवरून वगैरे घेतले. पूर्ण 4 तास लागले मला हे सगळं करायला. <laughs> वाटतंय का एक फक्त किचन आवरायला 4 तास लागतील म्हणून. तर मी किचन कसं आवरले, कसं नीटनेटकं केलं आहे ते तुम्हाला आपल्या उद्याच्या व्हिडिओत बघायला मिळेलच. आणि नक्कीच मला सांगा का मी केलेलं काम तुम्हाला छान वाटले की नाही, तर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओत आपल्या बघायला मिळणारच आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये तर तुम्ही कळवाच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्रीकृष्णा.